Double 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 double.
नावासाठी आलो का खावासाठी आलो? नाव भेटासाठी आले तुम्ही का खावासाठी आले? निरा
समोर घ्या अर्ध्या तिकडे, आता एका अर्ध्या झाले तिकडे घ्या, समोर जरा समोर घ्या आता, आता इथपर्यंत जाल या कट्ट्याच्या समोर.
जिल्हाधिकारी कार्यालयात आमची अ, अजित आपलं चंद्रकांतदादा पाटील यांच्यासोबत चर्चा झाली. जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत ते, त्यांनी सूचना केल्या, अ, म्हणजे त्यांनी आल्याबरोबर हाच प्रश्न केला की दोन महापुरुषांचे नाव देण्यात यावे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज असे नाव देऊन तत्काल बांधकामाची बांधकाम सुरुवात करावी अशी त्यांनी सूचना केल्या. पण अजूनपर्यंत प्रशासनाने आम्हाला तसे लेखी स्वरूपाचे पत्र दिलेले नाही. ते लेखी स्व स्वरूपाचे जर पत्र आले तर आम्ही इथं आंदोलन थांबवू शकतो. आम्ही त्याची वाट बघत आहे, आज मिळते काय? जोपर्यंत ते मिळत नाही आम्ही इथून जाणार नाही. आणि त्यांनी अशा पण सूचना केलेल्या की बांधकाम बांधकामाच्या मधात जर कोणी आले तर त्याच्यावर कठोर कारवाई प्रशासन करेल.